कुस्ती झाली नाही ती कुस्ती फिरलेली आहे.
डबल लाव, डबल लाव, डबल लाव, डबल होईल, डबल होईल, डबल होईल, कुस्ती मध्ये होईल.
पाच नाही टाकली कुस्ती फिरलेली. परत घ्या, डबल घ्या. फिरलेली ती पाच नाही टाकली. सोडा म्हणून पैलवानाची चूक झाली खाल्ली.
ही सोडून दे.
एक एक कुस्ती होत्या, तीन तीन लावू नका तुम्ही.
टीम ठाण्यावर ठेवू नका. टीम टीम ठाण्याला बाहेर काढा.
या मध्ये महाराष्ट्र चॅम्पियन गुंजा पैलवान यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या हस्ते एक चांगली कुस्ती लागणार आहे.
कुस्ती चितपट झाली पाहिजे पैलवान, कुस्ती चितपट झाली पाहिजे.
अभिषेक नेराळे अमोल लंके, उत्कर्ष कर्डिले आणि मैत्री यादव,
एक एकच कुस्ती होत्या, तीन तीन लावल्यामुळे पैलवानांचा गोंधळ होतो.
यादव आणि उत्कर्ष कर्डिले.
शिवस्पती ती कुस्ती लावून घ्या परत. कुस्ती फिरलेली पडलेली नाही ती.
डबल होईल कुस्ती, पंचाचा निर्णय अंतिम आहे. कुस्ती खेळून घ्या, चला कुस्ती खेळून घ्या. नसते खेळायची घोषित होईल कुस्ती, कुस्ती घोषित होईल. नाही पण डबल सोडून लावणार.
पंचाचा निर्णय अंतिम आहे. कुस्ती फिरलेली ती पडलेली नाही तो कुस्ती फिरलेली. पंचांनी त्यांना मध्ये घेण्यासाठी सांगितलं होतं कुस्ती परत लावा. कुस्ती परत लावा नाही दोघांना खाली उतरून द्या.
किती काय माहिती आहे इकडं.
यांचं काय इकडे आलेल्यांचं काय?
Hello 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 hello
जादू शिर्के मानूर टाकळी आदेश धुपतारे नगर यांनी आत्याचे कपडे काढून पाच हजार रुपये कुस्ती येते.
पंच कमिटी ही कुस्ती झाली हिचं काय?
नाव पुकारून येत नाही तर त्यांना वयोगट सांगा, डायरेक्ट माहिती आहे त्यांना.
गुंजाळच्या हस्ते कुस्ती लागणार, अनेक गुंजाळच्या हस्ते.
चेअरमन हे पैलवान इकडे उभं राहिलं, कुस्तीचं झालंय
जादू शिर्के.
सत्तर ते ऐंशी
काय?
दोन मिनिट थांबा, बोल लागतोय.
वजन करतोय अडीच हजार रुपये.
दोन मिनिट थांबा.
बरोबर आहे का
अभिषेक हंबर्डे, आदेश गर्जे, अभिषेक धांगडे, आदित्य खाडे, श्रीधर श्रीधर पवार, आप्पासाहेब साळुंके, अभिषेक नेराळे, विनय काडसरे, अक्षय पोटभरे, रावसाहेब साळुंके, भाऊसाहेब शेकडे, पांडुरंग काशीद,
काका? ही कुस्ती लावून घ्या.
जादू शिर्के मानूर टाकळी विरुद्ध आदेश धुपतारे नगर यांची पाच हजार रुपये कुस्ती होणार आहे.
बंटी पवार, शेख सरदार.
तो पैलवान कुठे? एकटा मागे फिरायचं नाही.
चला पहिलं कपडे काढून वर या.
एकटा खाली उतरल्यानंतर परत पंचाच्या मागे फिरून
हे दोन नाव पुकारणार, त्यांनी कपडे काढून वर यायचंय.
कुस्तीकडे लक्ष द्या. पंच कमिटी स्टेजवर चाललेल्या कुस्तीकडे लक्ष असू द्या.
अरे जोडीदार पळून गेला.
यानंतर महाराष्ट्र चॅम्पियन गुंजा पैलवान यांच्या हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे.
जादू शिर्के मानूर टाकळी आदेश धुपतारे नगर यांची पाच हजार रुपये कुस्ती.
कुठले पैलवान आहे? कुठले पैलवान आहे ते? अहमदनगर. अहमदनगर विरुद्ध मानूर, टाकळी मानूर.
टाकळी टाकळी मानूर टाकळी पाच हजार रुपये कुस्ती येते.
कोणातर्फे कोणातर्फे
अनिल तात्या गुंजाळ.
कोणी लावली? कोणी लावली? पाच हजार कुस्ती का पंच
दोन हजार दोन
कोणातर्फे लावली ती सांगा.
दोन हजार दोन हजार रुपये.
हा मग असं मनाने काय बोलता की
अरे हे पाच हजार रुपये रे, बरोबर आहे का
कोणातर्फे पाच हजारावर?
ठीक आहे का?
पाच हजार कोण देणार आहे?
अरे ही कुस्ती फक्त पाहून घ्या कुस्ती, त्यांचं असं म्हणणं आहे सगळ्या
पाच हजार रुपये, पाच हजार.
ओके
देवीदास, बरोबर आहे का?
ऐका, हॅलो, गटाच्या कुस्त्या वेगळ्या आहेत हा. पण हे जे नंबरातले पोर आहेत, ही कुस्ती बघायसाठी मी तुम्हाला मध्ये कुस्ती लावली, फक्त बघायसाठी. ही कुस्ती तुम्ही बघा,
ते मानूरचा मुलगा भारी खेळणार आहे.
एकच ठेवा, पंचवीस जण ठेवू नका. ही कुस्ती तुम्हाला कशी वाटती हे बघायसाठी मी फक्त एवढी कुस्ती मध्ये पाच हजार रुपये लावली. ही कुस्ती दोन्ही पोरं नंबरातले आहेत. तुम्हाला वाटलं तरच तुम्ही पैसे द्या, तुम्हाला वाटलं चितपट कुस्ती करून घ्या.
चितपट झाली तर पैसे भेटतात.
पोरं एक नंबर आहेत. बाकीचे सगळे ऐका, ह्या कुस्तीला पंच फक्त एकच माणूस ठेवा, बाकी बसून घ्या खाली, एवढीच विनंती, बाकी काहीच नाही म्हणत.
चला बाकीचे पंच सगळे साईडला व्हा, फिरत राहा सगळे.
हे बघा, अतिशय चांगली कुस्ती, पाच हजार रुपये कुस्ती बरं का, पाच हजार रुपये.
सगळ्यांना बघू द्या कुस्ती, सगळ्यांना सगळे खाली बसा, सगळे खाली बसा.
खाली बसा बरं, सगळं खाली बसा, सगळं खाली बसा, खाली बसा. पाच हजार रुपये कुस्ती बरं का, पंच खाली बसा सगळे.
बाबा तर लक्ष राहू द्या. सगळे खाली बसा.
कुस्ती चितपट झाली पाहिजे,
टोपीवाले खाली आहे, बाकीचे खाली आहे सगळे.
पाच हजार रुपये कुस्ती, पाच हजार रुपये.
आकड्यातून खाली उतरा बाकीचे, खाली उतरा, खाली उतरा टोपीवाले.
डफडावले फिरत राहा, डफडावले. अतिशय चांगली कुस्ती बर का. दोन्ही पैलवान टाकळी मानूर वर्सेस पुरानगर अहमदनगर, अहमदनगर वर्सेस टाकळी मानूर, पाच हजार रुपये.
कुस्ती चितपट झाली पाहिजे पहिलवान. तुम्ही तुमची वाजून कुस्ती लावलेली आहे.
फिरत राहा, फिरत राहा, फिरत राहा.
फिरत राहा, फिरत राहा, चॅनलवाले फिरत राहा. प्रेक्षकांना कुस्ती बघू द्या.
दोन्ही पैलवान खेळ दाखवा बर का, खेळ दाखवा.
चितपट झाल्याशिवाय कुस्ती सुटणार नाही. चितपट झाली पाहिजे कुस्ती.
आणि वारवा पैलवान वा, याला मध्ये कुस्ती वा, वारवा या वर पठ्या वा, डफडावलं वर वा या
वा वा, बहुत सुंदर. मध्ये घ्या, मध्ये घ्या कुस्ती, मध्ये घ्या
घ्या मध्ये मध्ये घ्या.
मध्ये घ्या, मध्ये घ्या, कुस्ती होत्या.
कुस्ती, बघू द्या. बाकीचे फिरत राहा.
पाच हजार रुपये कुस्ती चालू, पाच हजार रुपये.
कुस्ती चितपट झाली पाहिजे. हा मानूरचा पठ्ठ्या खेळला खेळ.
खूप सुंदर कुस्ती. खेळ बघा, खेळ.
अरे वा, कुस कुस
प्रेक्षक पहा काय झाले.
कुस्ती झाली, कुस्ती
कुस्ती झाली का सर? नाही म्हणते, ठीक झाली.
कुस्ती ऐका, कुस्ती झालेली आहे ती कुस्ती
सांगा काय झाले
कुस्ती झाली कुस्ती.
बाबा सर, काय झाले? नाही झाली कुस्ती. परत जावा, परत जावा.
कमी ठेवा, तुमचा टाइम आहे ठेवा, झाली नाही झाली तर लक्ष द्या, लक्ष द्या जरा.
पाठीला पाठीला बांधली बघा.
बाबासाहेब तुम्ही स्वतः लक्ष द्या कुस्तीकडे आता. बाबासाहेब पूर्ण लक्ष द्या कुस्तीकडे.
वर वा पहिलवान वा, या
या कुस्तीकडे फक्त बाबासाहेब हेच कोणतं राहत.
वर वा पंच वा, वर वा कुस्ती, याला म्हणजे पहिलवान, वर वा पहिलवान.
कुस्ती बघू द्या, फिरत राहा सगळे. खूप सुंदर.
मायंबा स्टेडियमवर चाललेली कुस्ती पाच हजार रुपये बरं का. टाकळी मानूर वर्सेस अहमदनगर.
तर बाबा सर जो निर्णय देते ना कुस्तीचा तो निर्णय अंतिम राहील, एवढं लक्षात घ्या.
कुस्ती चितपट झाली पाहिजे.
बाबा सरनी या कुस्तीसाठी लक्ष द्यावे आणि ती जी कुस्तीचा निर्णय व्यवस्थित द्यावा.
कुस्ती बघायला लागेल.
ते जे निर्णय देतील तो अंतिम निर्णय राहील.
आत घ्या सर, आत घ्या,
आणि पंच
आत घ्या, आत घ्या,
सर थांबा, मध्ये घ्या सर.
मध्ये घ्या कुस्ती, मध्ये घ्या.
कुस्ती बघू द्या.
वर वा वा,
पाच हजारला जी कुस्ती आहे, कुस्ती बघू द्या बाबासाहेब. खूप सुंदर खेळ.
अतिशय चांगली कुस्ती चाललेली बरं का. पाच हजार रुपये टाकळी मानूर.
बाबासाहेब एकटेच लक्ष देतील, तुमचा निर्णय अंतिम राहील. तुम्ही निर्णय एकच पंच बाबासाहेब तुम्ही लक्ष ठेवा त्या कुस्तीकडे.
वर वा पहिलवान, खेळ दाखवा, खेळ दाखवा.
बाबासाहेब सोडायला सांगतात, पंच कमिटी सोडायला सांगते कुस्ती.
घेऊ द्या, वाहू द्या कुस्ती, वाहू द्या.
आत घ्या, आत घ्या, आत घ्या.
थांबा थांबा, पंच एकच पंच. पाच हजार कुस्ती वाहू द्या. चला थांबा एक मिनिट, पहिलवान थांबा.
सहा हजार रुपये कुस्ती केली, सहा हजार.
मध्ये घ्या, मध्ये घ्या कुस्ती. थांबा, कुस्ती मध्ये घ्या.
आत घ्या कुस्ती. सहा हजार रुपये कुस्ती गेली.
बाबासाहेब त्या कुस्तीला टायमिंग द्या.
एक हजार रुपये वाढले, सहा हजार रुपये, सहा हजार रुपये बरं का कुस्ती, सहा हजार रुपये. पहिलवान खेळ दाखवा. चितपट झाली तरच सहा हजार, चितपट झाली तरच.
पंचाच्या व्यतिरिक्त इनाम वाढू नका.
आत घ्या, आत घ्या,
सोमा मेजर थोडं लक्ष द्या. सोडायची का? टायमिंग द्या सर त्यांना, टायमिंग टायमिंग द्या, टायमिंग बाबासाहेब टायमिंग द्या. दोन मिनिटं द्या अजून, दोन मिनिटं त्यांना. पाहण्यासारखी कुस्ती. पाच हजार द्यायचे त्यांना, कुस्ती होऊ द्या.
मध्ये घ्या, मध्ये घ्या.
सर जमलं त्या सोडून द्या. बाबा सर पंचांचं इकून म्हणणं आहे, पोरं जमलं सोडून द्या कुस्ती.
नाही नाही, वाहू द्या ना. अरे वाहू द्या.
त्या टायमाला फक्त कुस्त्या बघायच्या.
खेळतो.
कुस्ती झाली म्हणलं म्हणजे सांगा.
नाही
अरे काय, एकच कुस्ती होणार की ना? अजून हजार कुस्त्या.
या पैलवान खाली या.
अरे
परत त्याला ते इनाम भेटणार नाही, जा तिकडे मग.
अरे खेळायच्या आधी खेळू द्या त्यांना, एक इच्छा आहे खेळायची.
खेळायची परत खेळू द्या, टायमिंग द्या त्यांना, टायमिंग.
दोन मिनिटाचा टायमिंग द्या फक्त, दोन मिनिटाचा.
दोन मिनिटाचा टायमिंग द्या सर. या पैलवान या वर.
या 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 या.
दोन मिनिटं टायमिंग, फक्त दोन मिनिटं टायमिंग द्या.
हा, दोन मिनिटाचा टायमिंग या. दोन मिनिटात कुस्ती झाली नाही तर सोडली जाईल.
या कुस्तीला परत दोन मिनिटं टायमिंग द्या. फक्त पंच बाबा सर बघतील.
हॅलो, दोन मिनिटं, दोन.
फक्त बाबा सर नीट लक्ष द्या बघा. दोन मिनिटं थांबा, खाली बसा आधी कुस्तीला.
बाकीचे खाली बसा.
सगळे का या कुस्तीसाठी आहे ना फक्त बाबासाहेब निर्णय देते. काय हो राहिलं, इथं सगळे जर आले आणि सगळे जर प्रत्येकाने जर दुसऱ्या कुस्तीला हात लावला तर ह्या कुस्ती डिस्टर्ब तयार होतो. तर दोन्ही पोरं, असं मी म्हणत नाही हा भारी ना हा भारी, तोही पोरं महाराष्ट्राला नंबर काढणारे पोरं आहेत, चांगले पोरं आहेत, यांचं आपण केलं पाहिजे. अशा कुस्त्या आपल्या आगामित होत्यात म्हणजे एवढं सोपं नाही. आता सध्याला पोरं दोन्ही नंबरातले, याच्यात हरण जिंकण ही दोन पायाची फीत आहे, कोणी जिंकू शकतं हरू शकतं, ती गोष्ट वेगळी आहे. कुस्ती जर लोक म्हणले सोडून द्या तर आपण सोडून देऊ, पण सर जे निर्णय देते त्याच्या व्यतिरिक्त कोणी निर्णय देऊ नका, मध्ये कोणी कुस्तीला हात लावू नका. थोडं इथं थांबा दोन मिनिटं फक्त, कुस्ती.
फक्त दोन मिनिटाचा टायमिंग. सर कुस्ती लावून घ्या.
पैलवानाने
दोन मिनिटं लावा टायमिंग, दोन मिनिटं.
पैलवान मनमानी करून राहिले.
दोन मिनिटं टायमिंग. बाकीचे खाली या, बाकीचे खाली.
माईक वर जरा प्रॉब्लेम झालाय, सतरा माईक झाले आणि जरा आवाज झालाय, जरा माईक बंद करा.
थांबा थांबा, फक्त दोन मिनिटं टायमिंग. बाबा सर लक्ष द्या. लास्ट टायमिंग झाल्यानंतर सोडून द्या.
हो हो, दोन मिनिट.
दोन्ही पैलवानांना विनंती, टायमिंग संपल्यानंतर कुस्ती सोडण्यात येईल. टायमिंग टाइम ऑफ.
चला, पंचाचा निर्णय आहे, कुस्ती बरोबर सुटली.
बरोबर आहे, खाली या. दोन्ही पैलवानाला टाइम दिलता.
चला पुढची जोडी.
पुढली कुस्ती घ्या.